नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचं माझं सगळं आवरलंय. आज मी व्हिडिओ स्टार्ट करायचंच विसरून गेले होते. स्वयंपाक झाला, धुणं वगैरे झालं, भांडी सगळं काम आवरलं आणि आता मला जेवण करायचं आहे. तर म्हटलं अगोदर व्हिडिओ स्टार्ट करू. जेवण करायला तर आज मी एकटीच आहे, कारण की संतोषचं आणि पप्पांचं जेवण झालं आहे. मम्मीना नात्याला उपवास आहे सोमवार, मग ते सोमवारच्या दिवशी तर काही खाते नाही, गोड वगैरे गोडच खाते, फळ वगैरे. जेवायला मी एकटीच आहे. चला तर मग घेऊ जेवण करून. जेवायला मी इथं ताट केलंय, या जेवायला. आत्ता जेवण वगैरे झालं आणि मला एक संतोषनी काम सांगितलंय. काम असं आहे की हे टप आहे, त्याच्यात वॉटर लिलीचे झाडं होते, ते झाडं तर जळून गेले, मग त्यातले मासे ते काढून घेतले. आता हे टप घासायचे मला. चला हे टप घासून घेते. हे बघा मस्त टप तर घासून ठेवले. आता आता थोडासा आराम करते, बघते संतोष काय करताय काय नाही.
तर पप्पा मी चालले विखरणीला, कारण की आम्हाला आधार कार्ड अपडेट करायचं आहे. पोचलोय आम्ही आता इथं. काय माहीत गर्दी आहे की नाही, गर्दी असेल तर टाईम लागल, नाही तर जाऊ लवकर घरी.
आधार अपडेट करायला गेले ते राहिलं आणि मतदान कार्ड मतदान कार्ड पण काढून आले. आता आलोय आम्ही वावरामध्ये. पप्पा चालले मोटरीचं पाणी बघायला. विहिरीमध्ये ना खूप सारं पाणी झालं होतं, मग त्यांनी नदीला मोटर चालू करून दिली, ते पाहायला चालले. इथं थांबले आणि पाऊस पण आला. हे बघा बारीक बारीक पाऊस येतोय. आणि हे बघा, ही बघा आमची मका, इथं मका आहे, ही वाली मका आमची. चला चार वाजले, शेणकूर वगैरे करून घेते, नंतर मग सर्वांसाठी चहा वगैरे बनवते. शेणकूर तर झालाय माझा, आता मस्त फ्रेश होते. मम्मी पण नाही घरी, त्या कुठेतरी गेलाय वाटतं. ते आले की मग चहा बनवते.
मस्त चहा बनवते सर्वांसाठी, या चहा घ्यायला.
चला तर मग मी आता स्वयंपाक करून घेते. आज मला बनवायचं आहे कारलं, त्यासाठी कारले मी साळून घेतले, मस्त बारीक बारीक कापून घेतले आणि मिठाच्या पाण्याने धुवून घेतले, लाल होईपर्यंत चांगले परतून घेतले. आणि त्यानंतर त्यात मीठ, मिरची, शेंगदाण्याचा कूट घातला, कढीपत्ता टाकला, कोथिंबीर आणि आता मस्त मस्त कारलं रेडी. हे बघा चला तर माझं कारलं बनवून झालंय, आता मला पोळ्या बनवायच्या आहे. कारल्याची रेसिपी मी पहिल्यांदाच ट्राय केली. घरी बघते, घरी विचारते की कसं झालं, काय सगळ्यांना आवडलं तर मी रेसिपी शेअर करेन कारल्याची, नाहीतर मग <laughs> बघू.
पोळ्या पण बनवून झाल्या. आता बनवते मी बाजरीच्या भाकरी. मम्मीला ना त्याला बाजरीची भाकर खायची होती, मग त्यांच्यासाठी बाजरीची भाकर बनवते.
अरे काळू, ए काळू, तू तर लईच टॅलेंटेड आहे. दार उघडणार नाही तर लगेच टवकारला. हा हे बघा काळू इतक्या वेळ मस्त झोपेला होता. मी दार उघडून बाहेर आले, लगेच पायरीच्या खाली तिथं पायरीपाशी आला, लगेच पाहायला लागला आणि भुकायला लागला. स-, सांगतो मला की मी राखण करतो तुमचं. सकाळी आमचा. चला आत्ता जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे आवरले, म्हटलं बाहेर चक्कर मारा मस्त. पण बाहेर चालू आहे पाऊस, हे बघा थोडा थोडा पाऊस चालू आहे. ते चक्कर तर काय मारता नाही येणार. झाडं बघा किती मस्त दिसते रात्रीचे. मला नाही वाटत पाऊस उघडन, बसावंच लागन मधी. मम्मी त्या मस्त मालिका बघताय, त्यांच्यासोबत थोडासा टी व्ही बघू.
आता केलं होतं चालू काय
तुम्हाला तर नाही आवडत ना मालिका, कोण पाहू राहिले मग कावर पाहू राहिले?
पानसट मालिका. कुठं पोर राहिलो
आता पाहिलं का तुम्हाला कसं म्हणते पानसट मालिका आहे?
काय पाहिजे गोड मालिका
आता नाच केलं तुम्हाला. साखर टाकायची ना त्याच्यामध्ये थोडीशी,
असं गोड
गॉड करायची ना, गुळमट करायची ना, गुळमट गुळमट.
गोड करायची गोड गोड करायची.
मम्मीची मान दुखू राहिली तर ती मान मोडायची आणि ती संतोष मोडणार आहे.
तुला एक दिवस पश्चाताप येणार. माहिती
हळूच.
लोक थोडं एकदम असं नाही ग, असं का ना.
हा असं
काय म्हणते? ये बा इकडे, बाय इकडे.
डॉक्टर सांगते तसं करा.
काय म्हणते ऐका रे.
मम्मीच अयो डॉक्टर आहे आमच्या घरी.
अयो. असं
हे काय मम्मीचे भांडवल राहिले काय?
नाही ग मी.
जेवण झालं पोटभर? कारला आवडलं का? हा मला लक्ष पुढे म्हणजे असं नाही आवडलं कारलं?
हो हो, छान.
चांगलं झालं होतं. मी पहिल्यांदाच ट्राय केली ही रेसिपी.
अच्छा, छान झालं.
आता अच्छा आवडलं आता सगळ्यांना. पुढच्या वेळेस परत असंच करेन.
बरं.
ओके, मग काय चालू आहे अजून?
काहीच नाही.
झाला फोन पाहून, रील पाहून, रील स्क्रोल करून?
रील नाही पाहिलं.
मग काय पाहिलं?
काहीच नाही.
इतकं काय पाहत होते?
मान बरी आहे का? मग कसं काय भरले डोसं?
नाही. मोरून व्हायला चालले.
अय्यो, कुठे गेलते मुरुम व्हायला?
तुला माहीतच नाही ना, तू घरात आहे का नाही अशी.
अच्छा, घरातच राहते मी.
मग कसं काय माहीत नाही तू?
थोडं मोठ्याने बोला.
कसं काय माहीत नाही मग तू सांग.
तुम्ही बाहेर काम केल्यावर मला काय माहीत राहील?
बाहेर म्हणजे काय गावा पंधराचं काम करायला गेलं तर काय?
तेच ना मग.
हा,
ठीक आहे, मग काय म्हणते मग अजून?
काहीच नाही. Good night, bye bye, good night, bye bye, झोपा, शुभरात्री, राधे राधे.
in शिकव. ठीक आहे, बाय बाय करा मग.
बाय.